हिला नवरा मिळाला कसला बाई गा लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी एक एक शब्द सर्वांनी लक्ष देऊन आहे का नवरा मिळाला कसला बाई ग काय पोरानू कसला हिला नवरा मिळाला कसला बाई ग रोज न येतो हा बेवरा बाई गिला नवरा मिळाला कसला हा ग रोज पिऊन येतो तो हा मिळून हा बाई ग

लक्ष द्या मी तुम्हाला स्पष्टीकरण देतोय जर तेवढा दारू पिऊन आला तो आपल्या नशेत असतो आणि आपल्या बायको पोरांना पण त्या नशेमध्ये विसरून जातो म्हणून बोलतोय हा दारूच्या नशेत बायको नाही आणि मित्रांनो कितीही समजवलं तर तो कोणाच ऐकून येत नाही म्हणजे त्याच्यासमोर मोठा झाल्या राहण्या वाह जरी आला तरी तो स्वतःच फरक करतो तुम्हाला माहिती असेल बेवडा जेव्हा रस्त्यातून चालत असतो तेव्हा चांगल्या चांगला माणसावरती कुत्रा भूक येतो परत बेवड्याच्या अंगावर कधी येत नाही ते ना उना उना आहे, हो का माहिती बेवड्याचा नाच करतो नाही हे बरोबर की नाही म्हणून म्हणतो याला समजावू नका होवडा पिळू न माणसात नाही माणसात नाही माणसात नाही असे हो याची तरा बाई ग Assim hoia cita ra baiga माझू देता नशेच्या आहारी गेला मग त्याला पैसे नसले तर मग कोणाच्या पण जांभीत जाता जांभीत होता मग ते वाण्याच्या दुकानावर जाऊन विकता मग असं करून करून तो आपल्या दारूची नवटांची सोय करतो म्हणून म्हणतो याला पैशाची लई तंग आई जमीन जागा हा विकून खाई जमीन जागा हा विकून खाई cari Bahia तुम्हाला सर्वांना माहिती असेल आज कितीतरी किती गावांमध्ये अशी घर आहेत की ज्या दारूच्या व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत ती कुठेतरी आपल्या गावामध्ये असं होतं का म्हणे म्हणूनच हे गीत या गीताचं गीत लिहिण्याचं एक एक कारण आहे याच्या ना, ना संसाराची गावात किंमत नाही आता पुढे झाली ही डांगर बाई ग आता पुढे झाली ही बाई डांगर बाई गो बिवडाई तो हा बाई बाईग